खगोलशास्त्राचा अभ्यास करून त्यांनी नैसर्गिक कुंडली तयार केल्या. आज माझ्याकडे दोन हजार पंचवीस पर्यंत जन्माला आलेले, म्हणजे तुमच्या सुद्धा, तुमच्या आई वडिलांच्या सुद्धा कुंडल्या माझ्याकडे आहेत. एकोणीसशे एक पासूनच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत, ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या कुंडल्या आहेत. म्हणजे विचार करा, भृगु ऋषींनी जे काही साधना केली, जे काही बनवलं, त्या कुंडल्या त्या साधनेच्या जोरावरच माझ्याकडे एकोणीसशे पासून ते दोन हजार पंचवीस एवढ्या कुंडल्या आहेत. म्हणजे तुमच्या प्रत्येकाची कुंडली आहे, तुमच्या मुलांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत. हे काही जादू नाही, चमत्कार नाही, काही नाही, हे सर्व गणित आहे, खगोलशास्त्र आहे. तर अशा या भृगु ऋषींनी खगोलशास्त्राचा अभ्यास केला. बरं, त्या काळात त्यांच्याकडे टेलिस्कोप होत्या की नव्हत्या हे आपल्याला माहीत नाही, कारण नालंदा, तक्षशिला ही विद्यापीठं जेव्हा आक्रांताने, म्हणजे आक्रमक जी लोकं होती, आक्रमण करणारी जी लोकं होती, त्या लोकांनी ती विद्यापीठं तोडून टाकली आणि जाळली. त्यामध्ये जे काही दुर्बिणी होत्या, जे काही पुस्तकं होती, जे काही संहिता होत्या, जे शोध प्रबंध होते, सर्व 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 जळून गेले. जे काही वाचलेलं आहे ते लोकांच्या लक्षात राहिलेलं त्यांनी लिहून काढलं. अफाट विद्वत्तेचा देश, अफाट विद्वान लोक असलेला हा देश, जगातले सर्व लोक इथे भारतातल्या या दोन तक्षशिला, नालंदा या विद्यापीठामध्ये जगातून लोक शिकायला यायची. असा हा जगत वंद्य असा हा देश होता. जगात कुठंच युनिव्हर्सिटी नव्हत्या, पण फक्त भारतात ह्या युनिव्हर्सिटी होत्या. तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये खगोलशास्त्राचा अभ्यास केला गेला. आजपासून सहा सात हजार वर्षापूर्वी नऊ ग्रहांचा शोध भारतीय ऋषीमुनी म्हणजे आजचे सायंटिस्ट, इंग्लिशमध्ये सायंटिस्ट म्हणतात, मराठीत त्यांना शास्त्रज्ञ म्हणतात आणि संस्कृतमध्ये ऋषीमुनी म्हणतो आपण. त्यांनी नऊ ग्रहांचा शोध लावलेला होता आणि तो लिहून ठेवला. तो त्याला म्हणतो आपण नऊ ग्रह स्तोत्र. जपा कुसुम शंकाशम काश्यपे यमासुतम, म्हणजे त्यात वर्णन केलेली आहे नऊ ग्रहांची. म्हणजे त्या काळातल्या त्यांच्याकडे केवढ्या दुर्बिणी असतील की जेणेकरून त्यांना त्या काळामध्ये त्या ग्रहांचा शोध, त्यांचा रंग, त्यांची प्रकृती, त्यांच्यावरची माती, मृदा, यांची सर्व माहिती होती.
अशा या विद्वान देशात आपण जन्माला आलेलो आहोत म्हणून आपण भाग्यवान आहोत. तर कर्क राशीचा अधिपती जो आहे हा चंद्र आहे, बरं. मग ह्या चंद्र राशीवर किंवा या चंद्र लग्नावर जन्मलेली व्यक्ती कशी असते ऑब्झर्व करून बघा. मध्यम उंचीची असते, चेहरा साधारण गोल असतो त्यांचा, सडपातळ, परंतु उतार वयात ते स्थूल झालेले दिसतात. थोडे तिरपे किंवा जलद चालणारे असतात. दात रुंद मोठे, दात रुंद असतात, बोलताना सहज दिसणारे असतात, हात पाय मोठे असतात, डोके मोठे असते, गोल कपाळ आणि ते कपाळ भव्य असतं, भव्य हनुवटी असते, केस भरपूर असतात काळे, तोंड रुंद असतं, डोळे मोठे असतात, चमकदार असतात, आजूबाजूला पाहण्याची सवय असते त्यांना, नाक मांजरीसारखं लहान व सरळ आणि वर्ण गोरा असतो, गोर वर्णाचे असतात. झोपेत घोरण्याची, बडबड करण्याची त्यांना सवय असू शकते. आकर्षक असतात, एकंदरीत ती लोक खूप आकर्षक असतात. पण ही लोक जी आहेत ह्या चंद्राच्या प्रमाणे या व्यक्ती सुद्धा अस्थिर चंचल असतात. या व्यक्ती अस्थिर व चंचल असतात, भावनाप्रधान असतात, कल्पनेच्या जगामध्ये उत्तुंग भराऱ्या मारणारे असतात, सहानुभूती त्यांना खूप असते. कोणी आंधळा, पांगळा, म्हातारा, वृद्ध व्यक्ती, अनाथ व्यक्ती, त्यांच्याबद्दल त्यांना खूप सहानुभूती असते, प्राण्यांबद्दल सहानुभूती असते, खूप संवेदनशील असतात, पटकन त्यांना डोळ्यात पाणी येतं, वाईट वाटतं, अतिशय संवेदनशील असतात. गृहजीवनाची आवड असते त्यांना. त्यानंतर जलाशयात खूप आवडतं, धार्मिक असतात ही लोक, प्रेमळ असतात, पण पोट कायम गरम असतं, उष्ण प्रवृत्ती असते त्यांची, चिडचिड्या त्यामुळे वाढतो, चिडचिडापणा वाढतो का, पित्त सारखं खवळत असतं. आणि ही लोक खूप लोकप्रिय पण होतात, अद्भुत आकर्षण असतं त्यांच्यामध्ये. ही लोक तुम्हाला जास्त करून व्यवसायामध्ये, पाण्याशी जलाशी संबंधित असलेल्या व्यवसायामध्ये, हॉटेल्स, खाण्याचे पदार्थ इत्यादी ठिकाणी तुम्हाला जास्त प्रमाणात ही लोक तुम्हाला दिसून येतात. आणि ह्यांना कफ असतो, पित्ताचा त्रास असतो, अपचन होतं, यांना कावीळ होण्याची शक्यता जास्त असते, बरं, यकृताचा विकार असतो, बीज जीवनसत्वांच्या जीवनात कमी असतं काही वेळा, पुष्कळ वेळा. तर ही जी लोकं आहेत त्यांच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं.
तर ही आपल्या जवळ आहेत हे कसं आपण ओळखणार, तर ह्या पद्धतीने आपण ओळखायचे आहेत, बरोबर. आता चंचल पण आहेत, कोमल स्वभावाचे असतात, रजोगुणी, तीन गुण आहेत, रज तम आणि सत्व. तर ही कर्क राशीचे लोक रजोगुणी आणि जलतत्वयुक्त असतात. आता ही लोक जी आहेत रात्रीच्या वेळी बलवान बनतात, बरोबर, कारण चंद्राचा प्रभाव त्यांच्यावर असल्यामुळे ते रात्री बलवान बनतात, कफ प्रवृत्ती वाढते त्यांची. आणि हे कसं बहुप्रसव राशी आहे. कर्क राशी स्त्रियांना, या स्त्री जी आहे हिला मुलं जास्त होतात, संतती बहु संतती होते ना. आणि ही राशीचे लोक स्त्री प्रधान असतात. आता ह्या लोकांचे जर आपण गुण बघितलं, चिवटपणा खूप आहे, लज्जा चांग खूप असते, विवेक खूप असतो त्यांच्यामध्ये. आणि हे लोक ना जगाच्या नवीन नियमानुसार आपले निर्णय घेत असतात. म्हणजे जुने विचार, जुन्या गोष्टींना त्याग करून नवीन गोष्टी स्वीकार करणे त्यांना आवडत असतं. पण या राशीच्या लोकांच्या स्वभावामध्ये विरोधाभास पण आढळून येतो, खूप विरोधाभास आढळतो. कधी कधी ते कठोर सुद्धा असतात, चिडचिडे पण असतात, पण ते फार कमी प्रमाण आहे. हे लोक संवेदनशील खूप असतात, भावनात्मक असतातच. त्यांना परिवाराबरोबर आरामात बसून टी व्ही बघावा, गाणी ऐकावी, गप्पा माराव्या, ह्या गोष्टी त्यांना खूप आवडतात. आणि हे मात ह्यांच्यावर कसं असतं, ही स्त्रीप्रधान राशी असल्यामुळे मातृत्व वृत्ती खूप असते. म्हणजे प्रेम करणं, मुलांवर प्रेम करणं, घरावर प्रेम करणं, शेतावर प्रेम करणं, प्रत्येक गोष्टीवर मातृत्व त्यांच्यामध्ये खूप असतं. आणि स्वाभाविक त्यांना ज्ञान खूप असतं आणि लोक खूप आपल्या परिवाराला महत्त्व देतात आणि त्या चांगले लाईफ पार्टनर बनतात. त्यांची पत्नी कर्क असेल किंवा पती कर्क असेल, ते चांगले पार्टनर असतात. या लोकांचं कोणाकोणाशी जमतं, तर वृषभ लोकांशी जमतं, कन्या राशीशी जमतं, तुला राशीशी जमतं, वृश्चिक राशी जमतं, meen rashi त्यांची मैत्री चांगली जमते. पण कर्क राशीच्या लोकांचं मिथुन आणि कुंभ राशीवाल्यांबरोबर भांडणं असतात. यांचं कधीच पटत नाही, कारण की हे दोघांची प्रवृत्ती वेगळ्या आहेत आणि ह्यांची प्रवृत्ती वेगळी आहे. तर ह्या ज्या प्रत्येक माणसाचे स्वभाव आपण म्हणतो की नाही, हा स्वभाव असा का, त्याचा स्वभाव असा का, तर आपण जेव्हा स्वभाव म्हणत असतो तर त्यावेळी ह्या घटना घडत असतात की निसर्गातल्या जन्माला आलेला मनुष्य आहे त्याचा स्वभाव कसा ठरलेला असतो हे त्या पद्धतीने आपल्याला कळत येत असतं. आणि हे जे आहे ह्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला कुठंतरी प्रत्येकाचा स्वभाव वेगळा दिसून येतो. आणि सर्व माणसं सारखीच असतात, प्रत्येकामध्ये नैसर्गिक संरचना सारखीच आहे, हाडं सारखीच आहेत, शरीराची रचना सारखी आहे, रक्ताचा रंग सारखा, सर्व काही गोष्टी सारख्या असतात. पण माणसाचे स्वभाव विचार हे वेगळे का असतात हे राशींमुळे आपल्याला ठरवता येतात. आता कर्क राशी जी आहे ही चौथी रास सांगितली, ती नव्वद ते एकशे वीस अंश आकाशीय रेखा रेखावृत्त असतं ना आपल्याकडे, रेखावृत्तापर्यंत पसरलेली आहे. म्हणजे कर्क रास ही जी आहे ही सायंटिफिक मी तुम्हाला सांगतोय की आकाशामध्ये जर आपण बघितलं तर रेखावृत्तावरती नव्वद डिग्री ते एकशे वीस डिग्री एवढ्या अंतरावरती ती पसरलेली आहे. आणि ही जास्त कुठं दिसते तर उष्णकटिबंधीय प्रदेशात तिचं अस्तित्व दिसून येतं. मग या राशीच्या अंतर्गत सूर्य कधी येतो तर या सूर्य येतो अंदाजे बावीस जून ते बावीस जुलै. आता बावीस जून ते बावीस जुलै याच्यामध्ये सूर्य कर्क राशीमध्ये असेल हे लक्षात ठेवा. त्या भ्रमण करत असतो. आणि कर्क राशी जी आहे ही ज्योतिषशास्त्रामध्ये जल त्रिकोणाचं चिन्ह आहे. आणि जल त्रिकोण म्हणजे काय, कर्क, मीन आणि वृश्चिक या तीन राशीपासून बनलेले हे त्रिकोण आहे. तर याच्यावरती आपण जर विचार केला तर ही रास जी आहे ही मानवी जीवनात अतिशय सुसंस्कृत अशी राशीपैकी एक रास मानली गेलेली आहे. आणि सुसंस्कृत रासमध्ये मानली गेल्यामुळे हिच्याबद्दल खूप वेगळ्या पद्धतीने ज्योतिषशास्त्रामध्ये मानलं जातं. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्र ज्या राशीत आहे ती त्या व्यक्तीची रास ठरते, हे आपण मागेच मी तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर. आता ह्या राशीचा जो प्रतीक आहे, या राशीचं जे प्रतीक आहे ते काय आहे तर खेकडा आहे. आता खेकडा जो आहे तो खेकडा का दाखवलेला आहे? खेकडा जलतत्वाचा प्राणी आहे. हा जलतत्वाचा प्रभाव असलेला प्राणी प्राणी आहे आणि तो पाण्यामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो आणि चंचल असतो खेकडा, एका ठिकाणी स्थिर तुम्हाला कधी दिसणार नाही. चंद्राचा प्रवासी लोक खूप चंचल असतात, काही दोष त्यांच्या जाणं असतातच.
तर कारण कसं आहे, आता तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कुठल्या ग्रहामध्ये आहे, घरामध्ये सॉरी, त्याप्रमाणे माणसाचा जीवनावर त्याचा परिणाम घडत असतो. चंद्राचा संबंध हा माणसाच्या मन आणि भावनेशी संबंधित आहे. कुंडलीत चंद्र जर कमकुवत असेल तर मानसिक आरोग्याच्या समस्या उद्भवतात, लक्षात घ्या. आणि चंद्र मजबूत असेल तर सकारात्मकता, आनंद, समृद्धी, सुदृढ आरोग्य हे ठरतं. म्हणजे आपला जर चंद्र कमकुवत असेल तर आपल्या मानसिक जर स्विंग होतोय मूड, सारखा सारखा चिडचिड होते, उदासीनता येते, याचा अर्थ आपला कुठंतरी चंद्र कमजोर झालेला आहे आपण समजू शकतो. आणि जलतत्वाची रास असल्यामुळे जल हे कधी तुम्हाला स्थिर नसतं, चंचल असतं, इकडून तिकडे फिरत असतं पाणी. तसा प्रकारे लोक असतात जे काम करतात, छान प्रकारे करतात, पण त्यावर ते स्टेबल राहतील असं सांगता येत नाही, बरोबर. अशा पद्धतीची ही लोक असतात. तसंच ही लोक जी आहेत ही खूप महत्वाकांक्षी असतात, बरोबर, महत्वाकांक्षी असतात, पण तेवढेच ते समाधानी पण असतात. म्हणजे जे काही मिळेल तेवढ्यावर ते समाधान लगेच मानून घेतात. प्रगती त्यांना आवडते, पण जे आहे त्यात सुखी राहावे असं त्यांचं म्हणणं आहे. विनाकारण दगदग का करावी माणसाने, का धडपड करावी, आहे त्यात सुखी माणूस झालं तर काय बिघडतं. हे लोक शांत असतात, संयमी असतात, कुटुंब वस्त्र असं मी तुम्हाला सांगितलं, आणि स्वतंत्र विचारचे असतात आणि कोणत्याही संकटाला धैर्याने सामोरं जाण्याची, त्यावर मात करण्याची क्षमता यांच्याकडे विलक्षण असते. याच्यातले काही लोक हट्टी सुद्धा असतात आणि काही हट्टा हट्टीमुळेपणामुळे त्यांचं नुकसान सुद्धा होतं. ही लोक कलात्मक असतात, सर्जनशील असतात. तुम्ही तुमचं ऑब्झर्व करा, तुमच्या घरात मुलं बाळं कोणी असतील त्यांच्याशी तुम्ही कशा पद्धतीने वागू शकता हे तुम्हाला लक्षात येईल. कर्क राशीच्या लोकांबद्दल जर आपल्याला स्वाभाविकपणे बोलायचं झालं तर ही लोक लहान मुलासारखी असतात, निरागस, एकदम छान निरागस असतात. त्यांच्यावर छक्के पंजे हेवे देवे अशा प्रकार शक्यतो दिसत नाही. तसंच यांच्या वाणीवरती सरस्वती असते, ते वाणीचे धनी असतात, ते बोलतात ते लोक प्रभावित होतात, ते सहजपणे आपल्या लोकांना मित्र बनवतात. त्यामुळे त्यांचं सामाजिक वर्तुळ जे आहे ना ते खूप मोठं असतं. ही त्यांची फार महत्वाची बाजू आहे. आणि कमकुवत बाब बाबतीत पण आपल्याला दिसून येतं त्यांच्या असुरक्षतेची भावना खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या मनात असते.
आणि ह्या भावनेमुळे, असुरक्षिततेच्या भावनेमुळे ते कधी कधी कठोर सुद्धा होतात, खूप कठोर बनतात. आता ह्या राशींच्या प्रेमाबद्दल बोलायचं तर ते खूप सकारात्मक आणि काळजी घेणारे पार्टनर असतात. आपल्या जोडीदारा खूप प्रेम करतात, जोडीदाराकडून तेवढ्याच प्रेमाची ते अपेक्षा बाळगतात. पॉझिटिव्ह असतात ही लोक खूप, त्यांच्यासाठी नातं खूप महत्वाचं आणि आयुष्य सं पर आयुष्य पूर्ण आयुष्य त्या व्यक्तीवर घालवण्यासाठी हे कायम तयार असतात. ते कधीच कठोर पाऊल उचलते असं फार कमी घडतं. तसं यांची स्मरणशक्ती जी आहे, ऐकू येत नाही आहे का? ऐकू येते ना प्रत्येकाला? येत नसेल तर सांगा. स्मरणशक्ती त्यांची खूप मजबूत असते आणि एक विलक्षण कल्पनेचे ध्वनी धनी असतात. ते कामाच्या ठिकाणी अत्यंत सर्जनशीलपणे वागतात आणि.